News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
प्रकाश पोटे टार्गेट, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा संताप उसळला. प्रकाश पोटेंच्या प्रकरणी राष्ट्रवादींचा संताप, निवेदनातून कारवाईची मागणी. अहिल्यानगरमध्ये धक्कादायक हल्ला. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या गाडीवर अज्ञातांनी दगडफेक केली. निंबोडीत राहत्या घरासमोर घडलेल्या या प्रकाराने जिल्हाभर खळबळ उडाली. मात्र हल्ल्यानंतरची सर्वात मोठी घटना घडली पोलीस अधीक्षक कार्यालयात. या घटनेचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने थेट पोलीस अधीक्षकांकडे धडकले. किसनराव लोटके, बाळासाहेब हराळ, सुवर्णाताई घाडगे, रोहिदास कर्डिले, पूनमताई मुंगसे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी एकमुखी आवाज उठवला. आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे. निवेदन देताना राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांचा संताप उफाळून आला होता. समाजासाठी लढणाऱ्या प्रकाश पोटेंच्या गाडीवर हल्ला हा केवळ दगडफेक नसून लोकशाहीवर हल्ला असल्याचं पदाधिकाऱ्यांनी थेट पोलिसांना सांगितलं. या गुन्ह्याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर पुढचा आंदोलनाचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागेल, असा इशाराही दिला. सध्या पोलिसांकडून चौकशी सुरू आहे, पण आरोपी अजून फरार आहेत. मात्र निवेदनातून दिलेला इशारा लक्षात घेता पुढच्या काही दिवसात हा विषय जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळाला हादरवणार हे नक्की.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रकाशजी पोटे साहेब यांच्या गाडीवर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही पदाधिकारी या नात्याने, त्याचबरोबर नगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निरीक्षक या नात्याने मी या हल्ल्याचा जाहीर निषेध करते. खरं तर एखाद्या सामाजिक किंवा राजकीय कार्यकर्त्याच्या गाडीवर अशा पद्धतीचा हल्ला करणं ही एक चुकीची गोष्ट आहे. ज्यावेळेस समाजामध्ये आपण काम करत असतो, आम्ही सामाजिक राजकीय मंडळी ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असतो त्यावेळेस असंख्य प्रकारच्या अडी अडचणी येत असतात, परंतु जेव्हा एखादी गोष्ट आपल्या जीवापर्यंत येते तेव्हा त्या गोष्टीची कुठेतरी दखल घेतली पाहिजे. त्या ठिकाणी पोटे साहेबांच्या गाडीवर हल्ला केलेला आहे, तर अशा पद्धतीची घटना नाही घडली पाहिजे. ज्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था या दोन गोष्टी थोड्याशा कमकुवत होतात, कायद्याची कुणाला भीती वाटत नाही, त्यावेळेसच अशा पद्धतीच्या घटना घडत असतात. परंतु अशा नराधमांनाही आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगू इच्छितो का हा हल्ला झाला हा शेवटचा हल्ला असेल, यापुढे जर काही करण्याचा प्रयत्न केला तर जशाच तसं उत्तर देण्याची आमची सुद्धा त्या ठिकाणी भूमिका असेल. म्हणजे आम्ही गप्प बसलो असा यातला प्रकार नाहीये, परंतु आम्ही त्या ठिकाणी SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब स्वतः त्या ठिकाणी SP साहेबांशी बोललेले आहेत. दक्षिणेचे दमदार खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब सुद्धा त्या ठिकाणी SP साहेबांशी बोललेले आहेत आणि जे कोणी आरोपी असतील अशा आरोपींना त्या ठिकाणी तत्काळ अटक करण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आणि आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला एक 4-5 दिवसाची मुदत देतो. 4-5 दिवसामध्ये जर हे शक्य झालं प्रशासनाच्यानी त्यांना अटक करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर ठीक, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने कायदा हातात घेतल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासनाने वेगळी भूमिका घेऊ नये असं मी त्या ठिकाणी जाहीर आवाहन करते.
त्या प्रकारचे हल्ले केल्यामुळे आमचा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही कमकुवत होईल, काही घाबरेल असं नाही. आम्ही तशाच तसे उत्तर देऊ, पण कायद्याने, नियमाने आणि त्या माणसाला नीट धडा शिकून उत्तर देणार आहोत. SP साहेबांना सांगितलं आम्ही, CCTV कॅमेऱ्याच्या त्यांनी सहाय्याने आपण सगळा शोध लावला पाहिजे आणि तो शोध लावल्यानंतर त्या माणसाला योग्य ती शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारचं धोरण पोलीस खात्याचं असलं पाहिजे, नाहीतर तो कोणत्या पक्षाचा दुसरा कार्यकर्ता असेल म्हणून त्याला सोडून दिला पाहिजे वगैरे असं झालं नाही पाहिजे. <clears throat> या बाबतीत आम्ही त्यांना स्पष्टपणे निवेदन दिलेलं आहे आणि जो कोणी सापडेल, आणि आमचं आवाहन आहे आणखी विरोधी पक्षांना किंवा कोणी, तुम्ही लढाई करायची ते सामने सामने करा, निवडणुकीमध्ये करा, विचारांची करा. अशा प्रकारच्या चोरी चपिरी यायचं आणि कुठेतरी काहीतरी नुकसान करायचं आणि कार्यकर्त्याला हॅरस करण्याचा प्रयत्न करायचा, ही गोष्ट चांगली नाही, याचा आम्ही निषेध करतो. आता पुढील काळामध्ये आमचा पक्ष जागरूकतेने काम करणार आहे, हेच त्यांच्या निदर्शनाला आलेले दिसतंय विरोधी पक्षाच्या, म्हणून त्यांनी असे छुपे हल्ले सुरू केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा निषेध करतो.
आमचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रकाशजी पोटे साहेब रात्री त्यांच्या गाडीवर काही नराधमांनी हल्ला केलेला आहे आणि काही चुकीचे लोक असे वेगळ्या प्रकारची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न वेळोवेळी आपल्याला निदर्शनात येत आहे. तरी पोलीस प्रोटेक्शन ची मागणी त्यांनी केलेलीच आहे. तसंच या ठिकाणी आज SP साहेबांना येऊन निवेदन सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन दिलेलं आहे. तसंच या ठिकाणी आमचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी उपस्थित आहेत. प्रकाश भाऊंना वेळोवेळी ते सामाजिक कामामध्ये पुढाकार घेतात आणि या सामाजिक काम करत असताना काही मी म्हणून विनाशकालीन विपरीत बुद्धीच्या जे लोक आहेत असे लोक त्यांच्यावर समोर येऊन हल्ला करण्याची काही कुणाची दानत नाही. पण जे चुकीच्या पद्धतीने गाडीवरती दगडफेक करायची किंवा रात्रीच्या वेळी जाऊन त्या घरावरती काहीतरी दगडफेक करायची, हे जे असे काही जे लोक आहेत, आज प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. यदा कदाचित हा जर प्रकार थांबला नाही तर कायदा आम्ही येत्या काळात हातात घेतल्याशिवाय काय राहणार नाही. आणि जे पण असे कोणी लोक असतील यांना मी उघड आवाहन करतो, जर पुन्हा अशी घटना जर घडली तर आम्ही कायदा हातात घेऊन तुम्हाला पण नीट करण्याची वेळ आज आमच्यावर आलेली आहे. येत्या काळामध्ये याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने आम्ही तुम्हाला जबाब देऊ.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.